नमस्कार मंडळी, तर आज आम्ही गेलो होतो आरस बघण्यासाठी नगरमध्ये आणि भरपूर गर्दी होती आणि खूप साऱ्या आरस होत्या. तर स्टार्ट केलं होतं हिरकणीच्या आरसपासून. ती आरस बघितली आणि त्यानंतर पुढे गेलो आणि ही जी आरस होती महादेव पार्वतीची, ही आरस जिवंत देखावा होता आणि तो पाहण्यासाठी खूप जास्त गर्दी होती. आम्हाला व्यवस्थित काय बघता नाही आला, तरी पण शूट केला होता. त्यानंतर अशा बऱ्याचशा आरस वगैरे बघितल्या. त्यानंतर विशाल गणपतीचं दर्शनसुद्धा घेतलं आणि त्यानंतर आम्ही थोडंसं आईस्क्रीम वगैरे खाल्ल्या आणि त्यानंतर बाकीच्या गणपतींच्या दर्शन वगैरे घेतले आणि भरपूर छान असे देखावे होते आणि असे सुंदर सुंदर गणपती बसवले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी गेले होते गावी आणि पहिले लहान मुलींचे डान्स चालू होते. त्यानंतर सगळेच डान्स करायला आले आणि आमच्या गावी छोटासाच गणपती बसवतात, शहरासारखा मोठा गणपती बसवत नाहीत, पण छोटा जरी असला तरी आम्ही खूप जास्त मनापासून तो सेलिब्रेट करतो आणि खूप मनापासून आनंद घेतो त्या इव्हेंटचा. आणि सगळे सगळ्यांनी डान्स वगैरे केला. त्यानंतर गणपती बाप्पांना विसर्जित करायचं होतं, त्यामुळे पहिले इथे आरती वगैरे केली, गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवला, मोदक वगैरे ठेवला आणि त्यानंतर त्यांना विसर्जित करायचं होतं. तर त्यांना शेवटचा निरोप घेऊन ज्यांना पोहता येतं तेही रिस्क घेतात आणि दोघेजण विहिरीमध्ये उडी मारतात आणि गणपती बाप्पांना विसर्जित करतात. तर हे पाणी स्वच्छ असतं आणि अशा पद्धतीने आमच्या इकडे गणपती बाप्पांना विसर्जित केलं जातं. त्यानंतर प्रसादामध्ये हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाण्याचा प्रसाद असतो, खिरापत, पेढे, लाडू अशा पद्धतीने प्रसाद बनवला जातो आणि देवाला अर्पण केला जातो आणि नंतर सगळेजण खातात. तर असं होता माझा आजचा.